संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या ज्योतिर्लिंगाची ओळख आहे असे हे बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर, यातच आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर यांनी एक आढावा बैठक घेतली आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
ज्या ज्योतिर्लिंगाची आज आढावा बैठक घेतली घेण्यात आलेली आहे, यावर आपण काय सांगाल?
श्रावण महिना सुरू होतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवर घृष्णेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी, भोलेनाथाच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात. त्या सर्व भाविकांचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं दर्शन व्हावं, त्यांच्या आरोग्याचं रक्षण, त्यांच्या सुरक्षिततेचं रक्षण आणि विनासायास त्यांचं दर्शन व्हावं यासाठी सर्व विभाग प्रमुखांना घेऊन आणि ट्रस्टींना घेऊन आज बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये या सर्व विषयाचा आढावा घेण्यात आलेला आहे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम ही सुरुवात झालेली आहे, यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील वेरूळ वेरूळ येथील जे वेरूळ लेणीसमोरील अतिक्रमण असेल किंवा मंदिरासमोरील अतिक्रमण असेल, हे नेमकं केव्हा हटणार आहे?
नाही, ते अतिक्रमण निश्चितपणे हटवलं जाणार आहे. आम्ही आता सध्या पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये सर्वेक्षण करतो आहोत. सर्वेक्षणानंतर आम्ही ह्या सर्व लोकांना संधी देणार आहे, नोटीस देणार आहे, कायदेशीर बाबी सर्व तपासून घेणार आहे. आणि फक्त श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर नाही आहे, तर येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुद्धा आम्हाला मंदिराचा विकास करायचा आहे, मंदिर परिसर स्वच्छ आणि सुशोभित करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला हे सर्व अतिक्रमण काढायचं आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून हे अतिक्रमण काढा. ज्या ज्या ठिकाणी आपल्यासाठी पर्यायी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देणार आहोत. परंतु यामध्ये अतिक्रमण कुणाचंही ठेवलं जाणार नाही आहे, तर याची आपण सुद्धा सहकार्य प्रशासनाला करावं असं माझी विनंती आहे.
जसं की आपण बोललात, दोन हजार सत्तावीसमध्ये जे महाकुंभमेळा नाशिक येथे भरणार आहे, याच अनुषंगानं वेरूळ नगरीमध्ये दहा ते पंधरा लाख भाविक स्थायिक असणार किंवा दर्शनासाठी येणार, यासाठी आपण एक उपाययोजना म्हणून काय करणार?
नाही, आतापासूनच आम्ही तयारी सुरू केलेली आहे. मागील एक महिन्यापासून आमच्या अनेक बैठका झाल्या. जरी सव्वीस सत्तावीस वाटत असलं तर आणि वेळ फार कमी आहे आणि खूप कामं आपल्याला करायची आहेत. वेरूळ घृष्णेश्वर विकास आराखड्याचे कामं आता जलद गतीनं सुरू झालेली आहेत. त्याचबरोबर काही रोड रुंदीकरण आहे, काही बांधकाम आहेत, काही पर्यायी मार्ग करायचे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सर्व संबंधित विभागांना निर्देश दिलेले आहेत. त्यांनी स्थळ पाहणी करून त्याची आखणी करून त्याचा डिटेल डी पी आर जो तयार व्हावा लागतो तो डी पी आर आणि अंदाजपत्रक एस्टिमेट तयार करून आमच्याकडे द्या, जेणेकरून आम्हाला शासनाकडे त्या संदर्भात निधीची मागणी करता येईल आणि शासनाकडून मंजुरी मिळाल्यानंतर ती पुढील कामं तातडीने सुरू करता येतील, जेणेकरून कुंभमेळ्याच्या प्रारंभाच्या अगोदर एक दोन महिने तरी आम्ही सर्व दृष्टिकोनातून तयार असलं पाहिजेत असा आमचा दृष्टिकोन आहे.
सर, जसं की जे आता मार्किंग पूर्णपणे झालेली आहे, नेमकं अतिक्रमण काढण्याची डेट आणि शेवट कधी असणार आहे?
नाही, ते ते आताच असं सांगता येणार नाही आहे, कारण अतिक्रमण काढताना कुणावर अन्याय व्हायला झाला नाही पाहिजेत, कुणा कुणाच्या पोटावर पाय देता आला नाही पाहिजे.
आणि सर्वांना विश्वासात घेऊन अतिक्रमण काढण्याचं माझं नियोजन आहे. त्यामुळं अतिक्रमणधारकासोबत माझी काल बैठक झालेली आहे. आज पण ते निवेदन घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करून, सर्वेक्षण करून, आखणी करून, नोटिसेस देऊन, पब्लिक ऑर्डर सिस्टमद्वारे त्यांना आव्हान करून मग आम्ही ते अतिक्रमण काढणार आहे. त्याला कदाचित महिना लागू शकतो, दोन महिने लागू शकतात, कारण तो पुढच्या टप्प्यातलं काम आहे. आता श्रावणच्या कालावधीमध्ये फार काही आम्ही त्याच्यामध्ये हे करणार नाही आहे, परंतु आम्ही तयारी मात्र सुरू केलेली आहे आणि आपण पाहताय काही लोकांनी स्वतःहून अतिक्रमण काढतायत. मी त्यांचं अभिनंदन करेन, कारण घृष्णेश्वर हा कैलास लेणे हे सर्व आपल्या जिल्ह्याचं वैभव आहे, राज्याचं, देशाचं वैभव आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे आणि ते निश्चितपणे करतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.